22 दिवस पाकिस्तानच्या ताब्यात असलेले बीएसएफचे जवान PK Sahu भारतात सुखरूप परत. अटारी वाघा सीमेवरून साहू मायदेशात परत. भारताच्या आक्रमणात पाकिस्तानच्या 11 एअरबेसच्या धावपट्ट्या आणि इमारती बेचिराख. एअरबेसचे सॅटेलाइटने टिपलेले फोटो समोर. पाकिस्तानकडूनही देण्यात आली कबुली. भारतानं उद्ध्वस्त केलेले दहशतवाद्यांचे अड्डे पाकिस्तान पुन्हा बांधून देणार. जैशेचं मुख्यालय, लष्कर आणि हिजबुल्लाचे अड्डे पुन्हा उभारणार. ठार झालेल्या दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना 1-1 कोटींची मदत. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये खात्मा झालेल्या दहशतवाद्यांकडून प्रचंड शस्त्रसाठा जप्त. AK-47 रायफली, हातबॉम्ब, काडतुसं हस्तगत. तिन्ही सैन्यदल प्रमुखांनी घेतली राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची भेट. CDS Anil Chauhan यांच्याकडून राष्ट्रपतींना ऑपरेशन सिंदूरची विस्तृत माहिती सादर. मध्य प्रदेशचे भाजपा मंत्री विजय शहांनी मागितली माफी. मोदींनी नारी शक्तीचं प्रतीक म्हणून उभं केलेल्या सोफिया कुरेशींना म्हणाले होते दहशतवाद्यांची बहीण. टीका झाल्यावर म्हणतायत सोफिया माझी सख्खी बहीण. ऑपरेशन सिंदूरचं यश साजरं करण्यासाठी देशभरात तिरंगा रॅली. ठाण्यातली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये यात्रेचं आयोजन, तर मुंबईत मुख्यमंत्र्यांसह भाजप नेतेही सहभागी. दोन्ही राष्ट्रवादींच्या विलिनीकरणाची वरिष्ठ पातळीवर चर्चा नाही. कालच्या बैठकीत अजित पवारांनी भूमिका स्पष्ट केल्याची माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जयंत पाटलांनी बोलावली राज्य कार्यकारिणीची बैठक. प्रदेश पदाधिकारी, जिल्हा निरीक्षकांना उपस्थित राहण्याच्या सूचना. जयंत पाटील काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष. ठाकरेंच्या शिवसेनेचा राजीनामा दिल्यानंतर माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर मातोश्रीवर उद्धव ठाकरेंसोबत चर्चा. तेजस्वींच्या मनधरणीचे प्रयत्न. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.